पुण्याहून मालेगावकडे जाणारी एस टी बस नाल्यात घुसली, सुदैवाने जीवितहानी टळली. पुणे मालेगाव या महामार्गावर प्रवास करणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसला आज सकाळी अपघात झालाय. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याहून मालेगावच्या दिशेने निघालेली धुळे डेपोची बस प्रवासी संख्या तीस ते पस्तीस सौंदाणे येथील देवरी पेट्रोल पंपासमोर चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला नाल्यात घुसली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अचानक झालेल्या अपघातामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने सर्व प्रवासी सुखरूप असल्याचे समजते. दरम्यान स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. जेसीबीच्या सहाय्याने बस बाहेर काढण्यात आली. वाहन चालकाने वेगावर नियंत्रण ठेवायला हवे. महामार्गावर गती वाढवली तरी वाहनावरील नियंत्रण सुटण्याची शक्यता जास्त असते. सुरक्षित सुरक्षित वेगाने वाहन चालवावे. बसमध्ये तीस ते चाळीस प्रवासी असतात, त्यामुळे प्रत्येकाचा जीव सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी चालकाची आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.